हे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले दिसत आहेत. निकालाची प्रतीक्षा आहे. पणदरे शिवाय माळेगावचा निकाल लागलेला आहे, मात्र पणदरे असेल, सांगवी असेल किंवा निरावागज असेल, या भागामध्ये सध्या काय चित्र आहे हे या निवडणुकीच्या निकालामधून स्पष्ट होणार आहे. कार्यकर्ते या भागात फिरकलेले नाहीत, मात्र ज्या पद्धतीचं राजकारण या भागात पाहायला मिळतंय, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे आणि ही निवडणूक आपल्याला एक वेगळ्या दिशेनं वाटचाल करताना पाहायला मिळते. काय सांगाल, माळेगावची निवडणूक जी अतिशय रंजक झालेली होती, आज कारखान्याची निवडणूक होत असताना ही निकाल लागलेला आहे माळेगावचा, कसं बघताय निकालाकडे?
माळेगावचे सर्व सभासद आणि कामगार बंधूंनीही अजितदादांवरती पूर्णपणे विश्वास ठेवून सहकार वाचवण्यासाठी ते जे म्हणत होते ना की अजितदादा सहकार बुडवायला निघालेत, पण खऱ्या अर्थाने माननीय अजितदादा हे सहकार वाचवायसाठी प्रयत्न करतात आणि त्याला हे कुठेतरी सभासद आणि कामगारांनी पोचपावती दिलेली हे आजच्या निकालातून एक पद्धतीने दिसून येत आहे. हे सहकार हे खऱ्या अर्थाने वाचवणारे हे माननीय अजितदादाच आहेत आणि दुसरं कुणी नाही. आणि आज अजितदादा हे चेअरमन झाले, ते सगळ्या अर्थाने सगळं कामगार आणि सभासदांना खूप खूप आनंद झालेला आहे.
पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, त्यांना चेअरमन पदावर यायची काय वेळ आली?
खऱ्या अर्थाने अजितदादांनी भाषणामध्ये यापूर्वी सांगितलेलं आहे की हे 19,570 सभासद जे आता मतदान केलं ते आणि वरचे म्हणजे एकूण 22,000 सभासदांचा प्रपंचाचा प्रश्न आहे. आणि हे जर ह्यांना जर प्रपंचाला भाव चांगला देण्याचा प्रयत्न करत असेल तर का उभं राहू नये. आणि ह्यापूर्वी बी अनेक मान्यवरांनी चेअरमन पद भूषवलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये चेअरमन होणं काही गैर नाही.
तुमचं काय मत आहे, अजितदादांनी या कारखान्याच्या निवडणुकीकडे विशेष लक्ष दिलेलं होतं, काय सांगाल?
ज्यावेळेस दादा राज्याचं नेतृत्व, देशाचं नेतृत्व करतात, त्यावेळेस जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे तोही सगळ्या बाबतीत एक नंबरला न्यायचा दादांनी विचार केला असेल तर तो त्यांचा योग्यच निर्णय आणि त्याच्यावरती सर्व सभासदांनी शिक्कामोर्तब केले याच निकालाकडे बघितले.
पण अद्याप माळेगावचा निकाल जाहीर झालेला आहे, पणदरे आहे, सांगवे आहे, निरावागज आहे, बाकीचे निकाल येणं बाकी आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर असल्याची माहिती मिळते. तुम्ही कुठल्या गटातून येता आणि कोणाला, कोणत्या मतदाराला तुम्ही उमेदवाराला मतदान केले?
मी पणदरे गटातून येतो आणि आमच्या ज्या ठिकाणी आम्ही मतदान केले ते तिन्ही उमेदवार विजयी झालेत आणि जल्लोषपूर्ण वातावरणात अक्षरशः या रॅलीही चालू झालेली आहे. त्यामुळे दादांनी जे शब्द दिला सभासदांना आव्हान केलं आणि सभासदांनी त्याला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. त्याचं प्रतिबिंब म्हणजे आज जी nilkantheshwar पॅनलचे जे सगळे कार्यकर्ते गुलालाचे उधळण करतायत आणि थोडा जे निकाल राहिलेला आहे ते थोड्या वेळेतच सिद्ध होईल की दादाजी बोलत होते की 21-0, तर ती सगळं सत्यात उतरवलंय.
21-0 होईल असं वाटतंय?
100% होईल असं, कारण पॉझिटिव्हली सगळं तसंच दिसतंय आणि शेवटच्या क्षणापर्यंत दादांचा एक शब्द आहे की शेवटपर्यंत लढायचं आणि विजय संपादन करायची ही दादांची खासियत, तीच कार्यकर्त्यांची राहणार आहे ना.
कुठल्या गटानं तारलंय असं वाटतंय? कारण सहकार बचाव पॅनलला कुठल्या गटानं तारलंय किंवा नीलकंठेश्वर पॅनलला कुठल्या गटानं तारलंय?
सगळ्या गटातून चालू आणि अजितदादा पेन येणार नाही. फक्त दुःख एवढंच आहे, माळेगावची माजी चिरून पडल्यात रणजित काका तावरे, ह्याचं दुःख आहे,
दुःख वाटतंय,
दुःखच आहे. माळेगाव रणजित काका पडल्यात.
पण त्यांना पाडण्यासाठी तर सगळी व्यूहरचना केली होती.
अजितदादांच्या वेळेस पॅनल तयार केला ना, त्यावेळेस डिक्लेअर झालं दादांचा पेन येणार.
तुमचं काय मत आहे?
आदरणीय दादांनी सुरुवातीला स्पष्ट केलं होतं की हे जे लढाई आहे ते पारदर्शकतेची आहे.
सोने.
सत्य जे सभासद आहेत त्यांनी अगदी सत्य सत्य स्वीकारलं. आदरणीय दादांनी जे सुरुवातीला जे चेअरमन मी होणार आहे म्हणून तिथूनच सगळे सभासदांच्या मनात त्यांच्याविषयी जी भावना आहे ती त्यांनी मतातून व्यक्त केली. दादांचा जो पारदर्शकतापणा आणि स्पष्टपणा आहे तो लोकांना भावलेला आहे. आणि जो म्हणजे शेतकऱ्यांचं जे त्या भाषणातून त्यांनी सांगितलं की मी अगदी फक्त बेळीपुरता आणि ज्यूसपुरताच मर्यादित राहील, हे गोष्ट सभासदांना खूप म्हणजे भावली आहे की इथून पुढं पारदर्शक आवश्यक खर्च होणार नाही, त्याचा निश्चित सभासदांना एक रुपयाचा का होईना अकाउंटमध्ये ते जमा होतील.
अनावश्यक खर्च होणार नाही,
ही गोष्ट
म्हणजे जो खर्च अजितदादा वाचवणार आहे ते सभासदांना उसा भावाच्या रूपाने मिळणार आहे.
हा सभासदांनाच मिळणार आहे. आणि पाचीच्या पाचही वर्ष हे शेतकऱ्यांच्या सभासदांना उच्चांकी भाव देऊ म्हणून हे जे दादांनी शब्द दिलाय ते शब्द देतात तसे पाळतात. इतर योजना सुद्धा त्यांनी पूर्णपणे यशस्वी केलेले आहे, त्याच्यामुळे त्याचा निश्चित फायदा सभासदांना निश्चित होणार आहे. शिवाय अजून माळेगावचं जे रूप आहे ते 100% 2 महिन्यात त्याचा बदल होणार आहे आणि निश्चित ते करतील
का विश्वास वाटतोय माळेगावचं रूपडं पालटणार तुम्ही?
100% होईल.
हा, खूप धन्यवाद. हे होते इथले काही मतदार, उत्साही मतदार, त्यांनी आता जल्लोष व्यक्त केलेला आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वावर ते सातत्यानं सांगतायत की त्यांचा अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आता बघावं लागेल की या नेतृत्वामध्ये अजितदादांची क्षमता किती आहे, ते कशा पद्धतीने चेअरमनपद सांभाळतात आणि सभासदांच्या उसाला भाव देतात का. मात्र पुन्हा एकदा आपण निकालाकडे येऊयात की माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा निकाल जो आहे तो सलग जवळपास 32 तास जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. काल सकाळीपासून निवडणुकीचा निकाल सुरू झालेला होता आणि जवळपास बराच काळ लोटलेला आहे. पहाटे रात्रीपासून ही मतमोजणी सुरू होती आणि या मतमोजणीच्या अनुषंगानं ही मतमोजणी सुरू असताना ज्या पद्धतीने ही निवडणूक हाताळली गेली अजितदादांकडून, त्यामुळं या निवडणुकीमध्ये सध्या कुठेतरी nilkantheshwar panel विजय होताना पाहायला मिळते.